बातमी एका शूर सुरक्षा रक्षकाची. पणजीमधल्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सत्तावीस ऑक्टोबर रोजी दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला, पण ranav singh या सुरक्षा रक्षकानं हा प्रयत्न हाणून पाडला. आज त्याचा पणजीमध्ये सत्कार होणार आहे. ही सीसीटीव्हीची दृश्य तुम्ही बघू शकता. या सुरक्षा रक्षकानं कशा पद्धतीनं या चोरट्याला अडवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला चोरीपासून रोखलं होतं, याबद्दलच या सुरक्षा रक्षकाचा सत्कार केला जाणार आहे. पणजीमधल्या बँक ऑफ महाराष्ट्राचं हे एटीएम आहे. सत्तावीस ऑक्टोबरलाच या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ranav singh नावाचा सुरक्षा रक्षक आहे. या दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकता, हे सीसीटीव्हीचं फुटेज आहे या एटीएम मधलं आणि या सुरक्षा रक्षकानं हा चोरीचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. त्यावेळी त्याच्यावर हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. या चोराच्या हातामध्ये तुम्ही बघू शकता की हातोडी आहे. या हातोडीनं ranav singh यांच्यावर हल्ला सुद्धा करण्याचा प्रयत्न झाला, मात्र न डग डगमगता ranav singh यांनी हा चोरीचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. आज त्यांचा याच शूराबद्दल पणजीमध्ये सत्कार केला जाणार आहे.